मी शंकर किसनराव देसाई, सावता भूजल सर्वेक्षणमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो, तर भरपूर शेतकऱ्याला पाण्याची अपेक्षा असते. आता मी एक स्वतः शेतकरी आहे, मलासुद्धा पाण्याची अपेक्षा आहे. माझ्याकडे मशनी आहेत हाय टेक्नॉलॉजीच्या, जे की माझ्या जमिनीमध्ये पाणी कशा प्रमाणात आहे, 1 इंच, 2 इंच, 3 इंच किंवा माझ्या जमिनीमध्ये पाणी नाही हे मला स्वतः कळतं, कारण माझ्याकडे मशनी आहेत. पण मित्रांनो, काय असतं की तुमच्या जमिनीत जर पाण्याचं प्रमाण जर कमी असेल तर तिथे मी सुद्धा काही करू शकत नाही किंवा आपली मशीनसुद्धा काही करू शकत नाही तिथं. कारण की आपलं मशीनचं काम असं आहे की तुमच्या जमिनीमध्ये जे काय पाणी आहे, अर्धा इंच, 1 इंच किंवा 1.5 इंच, 2 इंच, 3 इंच, तर हे पाणी तुम्हाला सांगण्याचं किंवा काढून देण्याचं काम हे आमचं असतं. तर काही काही शेतकऱ्याचा गैरसमज असा असतो की आम्ही मशीननं पाणी चेक केलं म्हणजे आम्हाला पाणी फुल लागणार. तर तसा हा गैरसमज तुमचा दूर करून टाका, कारण तसं काही असं नसतं. तुमच्या जमिनीत जर पाणी असेल तरच तुम्हाला पाणी मिळणार. जेव्हा तुम्ही मला बोलवता तर तेव्हा तुम्हाला मी जेव्हा तुमच्या क्षेत्रामध्ये येईल, जेवढं तुमचं क्षेत्र आहे, समजा 4 एकर 5 एकरपर्यंत आपण जे चेक करतोय त्या 5 एकरमध्ये विहिरीचा पॉईंट आहे किंवा बोरचा पॉईंट आहे ते आपण काढून देण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण जे पॉईंट काढलेला असतो आम्ही सांगतो जसं प्रमाणे की बाबा या ठिकाणी जर माळ एरिया असेल त्या ठिकाणी जर असा एखादा पॉईंट निघाला की 1.5 इंच पाणी आहे, 2 इंच पाणी आहे, त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो की बाबा इथं 1-1.5 इंच पाणी आहे, 2 इंच पाणी आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणेच तुम्हाला पाणी लागतं. हे 90 ते 95% चान्सेस असतात असे याचे मशीनचे. 4-5% जे चान्सेस असतात ते सांगता येत नाही. मशीनचे जे ॲक्युरसी आहे ती 95%ची आहे. जर तुम्हाला पाणी भूजल सर्वेक्षण जर करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी जे पूर्वीचे जे काही बोर पॉईंट दिलेले आहेत त्यांचे माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहेत, तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता आम्ही कशा पद्धतीने पाणी पाहतो आणि तुम्हाला जे पूर्ण योग्य तुमच्या जमिनीचं पूर्ण मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही करत असतो. जर तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ आमचा शेअर करा आणि आमचं जे चॅनल आहे किंवा इंस्टाग्रामचं पेज आहे यालासुद्धा फॉलो करा आणि जे यूट्यूबचं पेज त्याला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.